हा 80 रुपये, 90 आहे आणि 50 आहे. नमस्कार, माझे नाव नंदा शेलार. मी मुक्काम पोस्ट वागदरे, तालुका जावली, जिल्हा सातारा येथून आहे. माझ्याकडे जर बघितले तर इंद्रायणी बासमती शेतकरी जे तांदूळ, इंद्रायणी असे तांदूळ आहेत आणि माझा शेतकरी प्रोडक्ट हा ज्योतिर्मय फाउंडेशन मध्ये मी स्टॉल लावलेला आहे आणि ते खूप चांगल्या प्रमाणात माझी विक्री सुद्धा होत आहे. धन्यवाद.
मँगो आहे, पायनॅपल आहे, पिस्ता आहे, चॉकलेट आहे, व्हॅनिला आहे, गुलकंद आहे.
होय ना? ही कशाची आहे?
ही पायनॅपल शेवई आहे ही. आणि ही खपली गव्हाची आहे.
खपली गव्हाची ही का? ही कशी आहे?
हा, ज्वारी. ही 90ला आहे.
हा, 1 किलो आहे का?
आणि अर्धा किलो आहे. आणि ही बाजरीची शेवई आहे.
बाजरीची?
हा, मोड आणून सत्वापासून बनवलेले आहे.
होय का?
हा, ही मल्टीग्रेन शेवई आहे.
ही बाजरीची कशी काय केली?
9 धान मोड आणून सत्वापासून केले. ती पौष्टिक, आता थंडीमध्ये ती खायला चांगली.
खायला चांगली.
आणि ही मल्टीग्रेन शेवई आहे, ती 9 प्रकारचे धान्य आहेत त्यात वापरलेत. हे 80ला आहेत.
हा, सगळे मिक्स.
हा, आणि नाचणी सत्वाचे आहे. ती नाचणीला मोड आणून केलेले नाचणी सत्वापासून.
होय का? छान, सगळ्या प्रकार.
16 ते 17 प्रकार शेवयांचे आहेत आमचे.
होय का? तुमचं हे कुठलं?
अंबानी का घाटाई प्रोडक्ट्स म्हणून, घाटाई महिला बचत गट
होय.
आणि असं कॉन्टॅक्ट करायचं म्हटलं तुमच्याशी असं काय म्हणजे कसं फोन नंबर वगैरे?
अंबानी. आहे की फोन 9011415768.
हो ना?
अजून काय काय प्रोडक्ट आहेत तुमचे?
आमचे 17 प्रकारच्या शेवया, पापड, सांडगे वगैरे असतात.
होय. हे नाचणीचे तुमचेच आहेत का?
हो, नाचणीचे. हे 60ला आहे. बटाटा पापड आहे.
छान आहे.
परत मोहरी, जवस, तीळ, खोबरे आणि कारळ्याचं आणि बदामाचं पण भेटतं आपल्याकडे.
बदामाचं तेल कसं आहे?
बदामाचं 310 रुपये लिटर, म्हणजे 100 मिली भेटतं. आणि शेंगदाणा 270 रुपये लिटर आहे. करडी 410 रुपये लिटर आहे आणि सूर्यफूल 270 रुपये आहे.
होय, चांगलं आहे.
आणि तिळाचं बारीक वॉटर पण आपल्याकडे आहे. 100 रुपयाला म्हटलं तरी आपण देतो.
प्युअर तिळाचं ना?
प्युअर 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 नॅचरल तेल आहे सर्व. 5 लिटर can 1250ला बसतं.
तिळाचं तेल.
हे सर्व रेट आपले आहेत रेग्युलर. 410, 410.
एक लिटरचे दर सगळे.
हे 1 लिटर दर आहे सर्व.
आणि तुमच्याशी कसं कॉन्टॅक्ट करायचं म्हटलं तर कसं?
हे आमचा नंबर आहे 788 790 867.
शेंगदाण्याच्या तेलाला जास्त हे आहे का मागणी?
नाही, मागणी जास्त शेंगदाणा तेलाला आपल्याकडे. शेंगदाणा तेल जास्त.
आपलं मुंबई पुण्याला पण मटेरियल जातं हे ब्लिंकिट, बिग बास्केटला.
नमस्कार, हा आवळ्याचा ज्यूस आहे. हा तुम्हाला सकाळी सकाळी घ्यावा लागेल. त्याने वात पित्त कफ कमी होतं, केस गळती थांबते, पोट साफ होतं आणि व्हिटॅमिन सी मिळतं. त्यामुळे हा सकाळी सकाळी घेतात लोक. सकाळी सकाळी 2 टोपण घ्यायचे, ग्लासभर पाणी गरम करून. याची किंमत 100 रुपये. आणि हा फ्रेश आहे. आपल्याकडे जो बाहेरच्या कंपन्यांचा येतो हा अर्धा लिटर आहे, हा 1 लिटर आहे.
हा अर्धा लिटर आहे ना? आणि 1 लिटर? 1 लिटरची काय प्राइस आहे?
1 लिटरची प्राइस इथं 160 रुपये आहे. MRP 200 रुपये आहे, पण ग्राहकांसाठी आपण सवलत दिलेली आहे 20%.
आज लास्ट दिवस म्हणा.
हा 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 फ्रीजमध्ये 6 महिने राहतो आणि बाहेर 2 महिन्याच्या आत संपवायची आम्ही सूचना करतो.
हा किती दिवस राहतो म्हणजे?
बाहेर कसं राहत नाही ना, फ्रीज मध्ये राहतो पण
नॉर्मल याच्यामध्ये.
हो, फ्रीजमध्ये राहतो जास्त दिवस.
बाहेर राहत.
आणि तुमचा आज कॉन्टॅक्ट करायचं म्हटलं तर काय कॉन्टॅक्ट?
हे घ्या की हे आपल्या इथलंच प्रॉडक्ट आहे, साताऱ्यातील परळी सज्जनगडच्या जवळ रेवंडे गाव आहे आणि तिथे आपलं प्रक्रिया युनिट आहे. हो, आणि ह्या प्रक्रिया युनिटला सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने फायनान्स केलेले आहे.
आणि काय काय प्रोडक्ट आहेत तुमच्या?
आपल्यामध्ये आंबा प्रक्रिया प्रामुख्याने केली जाते.
हा, आवळ्याचं लोणचं का?
त्यानंतर आवळा प्रक्रिया, आंब्याचं लोणचं आहे.
आंब्याचं लोणचं.
हा, त्यानंतर लिंबूवरती प्रक्रिया केली जाते. लिंबूचं लोणचं बनवलं जातं. आवळ्याचे सगळेच प्रोडक्ट आपल्याकडे आहेत. आवळ्याची कॅन्डी आहे, आवळा ज्यूस, आवळा सिरप, आवळा लोणचं, आवळा पावडर पण असते. त्याचबरोबर मिरचीवरती पण प्रक्रिया केलेली जाते. हे बघा, मिरचीचं लोणचं आहे.
मिरचीचं लोणचं.
हा, हळदीवर पण प्रक्रिया केली जाते मॅम. हळदीची पावडर आहे.
पावडर कशी आहे?
हा, ही 75 रुपयांना पाव किलो हळद पावडर आहे.
हळद पावडर ही
हो, स्वतः शेतातली आहे आमच्या.
म्हणजे तुमच्या शेतातली? छान आहेत प्रोडक्ट. हे आवळे घरचे का?
हा, शेतातीलच आवळे आहेत, हे तुम्ही घेऊ शकता.